श्री रेणुका देवीच्या सौंदती यात्रेला आजपासून सुरुवात होतीये. यात्रेदरम्यान भाविकांना ताजे, सुरक्षित आणि उच्च दर्जाचं दूध उपलब्ध व्हावं यासाठी कोल्हापूरच्या गोकुळ दूध संघानं दूध आणि दुग्धजन्य उत्पादनांनी भरलेली विशेष गाडी सौंदतीच्या दिशेनं रवाना केली. ओढ्यावरील रेणुका मंदिरात या गाडीचं पूजन गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके यांच्या हस्ते करण्यात आलं. श्री रेणुका देवीच्या सौंदती यात्रेला कोल्हापूर जिल्ह्यातून दरवर्षी हजारो भाविक उपस्थित राहतात. यात्रेदरम्यान नैवेद्य, धार्मिक विधी आणि चहा पानासाठी लागणारे ताजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थांची विशेष गरज लक्षात घेऊन गोकुळ दूध संघानं यावर्षीही भाविकांच्या सेवेसाठी मोठ्या प्रमाणावर साहित्य पाठवलंय. दूध आणि दुग्धजन्य उत्पादनांनी सज्ज अशी खास गाडी आज कोल्हापुरातून सौंदतीला रवाना करण्यात आली. ओढ्यावरील रेणुका मंदिरात या गाडीचं विधिवत पूजन गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके यांच्या हस्ते झालं. एक ते पाच डिसेंबर या कालावधीत होणाऱ्या यात्रेदरम्यान गोकुळची उत्पादनं उपलब्ध राहणार असून गेल्या तीन वर्षांपासून गोकुळच्या उपक्रमाला भाविकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याची माहिती गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी दिली आहे. या प्रसंगी गोकुळचे संचालक, रेणुका भक्त संघटनेचे पदाधिकारी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.